गणपती बाप्पाचं गाणं असो की घोषवाक्य, कोणी गणपती बाप्पा म्हटलं की त्यावर मोरया म्हणणं हे काही नवीन नाही. काही वर्षानुवर्ष ही प्रथा आपण पाळत आलोय. गणपती बाप्पा ही ओळ आपण किती वेळा म्हटली असेल आपल्यालाही आठवत नसेल. पण गणपती बाप्पाचा जय जयकार करताना मोरया का म्हटलं जातं हा प्रश्न आपल्याला कधीच पडला नसेल. आपले घरचे मोरया म्हणतात तसं आपणही मोरया म्हणायला शिकलो. आपण GT INFO चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की मोरया म्हणणं नेमकं आले तरी कुठून. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुपे आणि आपण पाहतात GT INFO channel. या मोरयाचं उत्तर आहे पुण्यातल्या पिंपरी चिंचवडमध्ये. येथे मोरया गोसावीचं मंदिर आहे. 14व्या शतकात मोरया गोसावी हे मोठे संत होते. मोरया गोसावींनी त्या भागात गणपतीची भक्ती मोठी रूढ केली. मोरया गोसावी यांचा जन्म पुण्यापासून 15 किलोमीटर अंतरावर मोरगावमध्ये झाला होता. त्यांचे आई-वडील वामन भट्ट आणि आई पार्वती. मोरया गोसावी यांचे वडील मूळचे कर्नाटकचे होते, पण तेथे तीर्थयात्रेसाठी मोरगावला यायचे व पुढे तेथे स्थायिक झाले. मोरगाव हे अष्टविनायकपैकी एक ठिकाण. तीर्थयात्रेवरून आल्यानंतर त्या दाम्पत्याला एक मूल झालं. मयुरेश्वरवरून त्यांनी त्याचे नाव मोरया ठेवले. मोरया गोसावी यांनी 42 दिवस थेऊर येथे कठोर तपश्चर्या केली. ही तपश्चर्या बघून मोरया गोसावी यांना गणपतीचं दर्शन झालं. नदीमध्ये अंघोळ करत असताना मोरया गोसावी यांना एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मूर्तीवाडा तयार केला. मोरया गोसावी यांच्याबद्दल लोकांमध्ये प्रचंड आदर होता. मोरया गोसावी यांनी संजीवनी समाधी घेतली. 17व्या शतकामध्ये समाधीवर गणेश मंदिर उभारलं. संत तुकाराम महाराज हे सुद्धा मोरया गोसावी यांना देव मानत असत. मोरया गोसावी यांची गणपती बाप्पावर अफाट श्रद्धा होती, भक्ती होती. म्हणून त्यांच्या भक्तीसाठी गणपती बाप्पा नंतर मोरया हे घोषवाक्य लोकांमध्ये रूढ झालं आणि त्यानंतर गणपती बाप्पानंतर मोरया म्हणजेच गणपती बाप्पा आपण बोलू लागलो.